सरकारनं सांगितलं होतं की आम्ही सत्तेत आल्या आल्या शेतकऱ्यांचं सातबारा आम्ही कोरा करू. करा ना सात शेतकऱ्याचा सातबारा कोरा. सरकारनं सांगितलं होतं, म्हणजे सरकारचे जे प्रमुख त्या ठिकाणी आहेत, देवेंद्रजी फडणवीस असतील, अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, ह्या सर्वांनी सांगितलंय निवडणुकीच्या पूर्वी की महायुतीचं म्हणजे त्यांचं सरकार त्या ठिकाणी बसल्या बसल्या आम्ही लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपयावरनं एकवीसशे रुपये मानधन करू. काल बजेट सादर झालं, झालं का एकवीसशे? द्या ना तिथं. तुम्ही म्हणताय ना की आम्ही आम्हा आम्हाला वेगळं काही नको. ज्या घोषणा तुम्ही निवडणुकीमध्ये दिल्या, ज्या घोषणाच्या माध्यमातून तुम्ही मतं घेतली आणि त्या मताच्या माध्यमातून तुम्ही सरकार बनवलं, आता सरकार बनल्याच्या नंतर तुमची जबाबदारी आहे ती, किंवा ज्या ज्या घोषणा दिल्या त्याची पूर्तता करणं, ज्या ज्या गोष्टी आपण लोकांना वचनं दिलेत, आश्वासनं दिलेत त्याची पूर्तता करणं, मला वाटतं ते होताना ह्या ठिकाणी दिसत नाही. म्हणून माझी आपल्या माध्यमातून सरकारला सुद्धा विनंती आहे की महामार्गाचा किंवा इतर गोष्टीचा फार्स करण्यापेक्षा आज शेतकरी अडचणीत आहे. आज तुम्ही बघा, आता आज काय झालं माहित नाही मला, कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाला किती तरतूद झाली त्याचा सुद्धा विचारा की जे विकासाच्या गप्पा मांडणारी लोक होती किंवा सांगत होती, कृष्णा मराठवाड्याच्या सिंचन प्रकल्पासाठी किती तरतूद झाली. आज धाराशिव सारखा आकांक्षित जिल्हा आहे, शेतकऱ्याच्या सगळ्यात जास्त आत्महत्या होणारा जिल्हा आहे, त्या ठिकाणी कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाला भरीव तरतूद होणं गरजेचं होतं. किती तरतूद झाली काढा तुम्ही माहिती. माझ्या माहितीप्रमाणे पाचशे सहाशे कोटी फक्त तरतूद. कधी होणार आहे प्रकल्प मग? म्हणजे आमच्या तर पिढीला पाणी मिळणार आहे का अजून आमच्या पुढच्या पिढीनं वाट बघायची पाण्याची? मला वाटतं ह्या बाबतीत सरकारनं लक्ष देणं गरजेचं आहे. आणि शेतकऱ्यांचं लाईट बिल ज्या पद्धतीनं शून्य, का कधी तुम्ही बघितलं होतं का? मी आजपर्यंत बघितलंय, जेव्हा कधी शेतकऱ्याला लाईट बिल येतं शेतातल्या मोटारीचं, त्यावेळेस मागचं थकीत बिल त्यात ऍड करूनच ते बिल दिलं जात आहे. पण निवडणुकीच्या वेळेस काय झालं होतं मला माहित नाही, पण शून्य रुपयाची लाईट बिल त्या ठिकाणी सरकारनं दिली. आणि आता मात्र आता मात्र त्याच सरकारनं चार चार लाख तीन तीन लाख रुपयाची लाईट बिल द्यायचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. ही शेतकऱ्यांची शुद्ध फसवणूक आहे. हे फसवं सरकार आहे, फसवणार आहे स्वतःचा म्हणजे.